नमस्कार विद्यार्थ्यांना, आज आपण इयत्ता आठवी मराठी बालभारती पाठ क्रमांक चौदा फुलपाखरे या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. प्रश्न क्रमांक एक, वैशिष्ट्ये लिहून तक्ता पूर्ण करा. आता बघा, फुलाचे नाव, देठ, पाने आणि फुले. झेनियाचे देठ राठ असतात, पाने वृक्ष असतात, फुले विविध रंगी असतात. पारिजातक देठ खडबडीत, पाने खरखरीत, नाजूक व सुगंधी फुले असतात. प्रश्न क्रमांक दोन, कारणे लिहा. अ प्रश्न, लेखक आनंदाने नाचणाऱ्या सृष्टीचा आनंद घेऊ शकत नव्हते कारण. लेखक आनंदाने नाचणाऱ्या सृष्टीचा आनंद घेऊ शकत नव्हते कारण त्यांच्या मनावर निराशेचे मळभ आले होते. हा प्रश्न, लेखकाच्या मनावरचे मळभ दूर झाले कारण. उत्तर, झेनियाचे फुले व त्यावर नाचणारी फुलपाखरे यांचे जीवन नृत्य लेखकाने पाहिले. क्रमांक तीन, योग्य जोड्या लावा. सृष्टी सुखद, राठदांडा झेनिया, नाजूकपणा पारिजातक, बहुढंगी फुलपाखरे. प्रश्न क्रमांक चार, पाठाच्या आधारे तुलना करा. फुलपाखरांचे जीवन आणि मानवी जीवन. बघा, फुलपाखरांचे आयुष्य केवळ काही दिवसांचे असते, मनुष्याचे आयुष्य त्या मानाने खूप मोठे असते. फुलपाखरांना आनंदाने जगता येते, माणूस फुलपाखरांसारखा इतका आनंदाने जगत नाही. प्रश्न क्रमांक पाच, पाठाच्या आधारे तुमच्या शब्दांत लिहा. अ प्रश्न, या पाठातून लेखकाने दिलेला संदेश कुठला आहे? उत्तर, मनुष्याने आपल्या बुद्धीचा उपयोग करून जीवन अधिक सुखदायक, आनंददायक, रसदायक बनवले पाहिजे. बुद्धीने मनुष्याचे जीवन बहारीचे बनले पाहिजे, ते बुजरे किंवा भांबावलेले बनता कामा नये. हा प्रश्न, निसर्गातील घटक मानवी जीवन आनंदी करतात. उत्तर, फुले, फुलपाखरे इत्यादी घटक मानवी जीवन आनंदी करतात कारण या घटकात जीवनाची, आनंदाची, चैतन्याची कारंजी थुई थुई उडत असतात. त्यामुळे मनावर आलेले मळभ नाहीसे होते व मन आनंदी होते. क्रमांक सहा, जशी दृष्टी तशी सृष्टी या वचनातील विचार स्पष्ट करा. उत्तर, आपण एखाद्या गोष्टीकडे सकारात्मकतेने पाहिले असता ती गोष्ट आपल्याला चांगली वाटते व नकारात्मकतेने पाहिले असता ती गोष्ट आपल्याला त्रासदायक वाटते. उदाहरणार्थ, पाऊस पडत असताना काही मुले पावसाचा आनंद घेतात तर काही मुले चिखल झाला म्हणून नाराज होतात. याच प्रकारे जर आपण चांगले, आपले विचार चांगले तर आपल्याला आपल्या भोवतालचे जगही चांगले वाटते. म्हणून जशी दृष्टी तशी सृष्टी असे म्हणतात.
प्रश्न क्रमांक सात, भाषेतील सौंदर्य या दृष्टीने पाठातील वाक्य शोधा व लिहा. उदाहरणार्थ, जीवनाची, चैतन्याची, आनंदाची कारंजी येथे थुईथुई उडत होती. उत्तर आहे, मळभ आल्याने सूर्य जसा नाहीसा होत नाही त्याचप्रमाणे रोगांनी, संकटांनी जीवनाचे मूळ आनंदी स्वरूप नाहीसे होत नाही. तसल्या त्या सुंदर बहुरंगी व बहुढंगी फुलांवर तितकीच सुंदर बहुरंगी व बहुढंगी फुलपाखरे उडत होती. त्यानंतर एखाद्या पोरक्या पोराप्रमाणे मन स्वतःशीच नाराज होऊन बसले होते. नाचरे ओढे आणि हरित तृणांचे गालिचे माझ्या मनाला नाचवू शकत नव्हते. जीवन जर कुठे फुलत असेल, डुलत असेल, नाचत असेल, गात असेल तर ते इथे. आंबट तोंड आणि लांबट चेहरा करून जीवनाचा गाडा आपण ओढत आहोत असे आपण का वागावे? जीवन म्हणजे संकट नव्हेत, रोग नव्हेत, अडचणी नव्हेत. जीवन अधिक सुखदायक, आनंददायक, रसदायक बनले पाहिजे. खेळूया शब्दांशी. खालील वाक्यांतील अधोरेखित केलेल्या अव्ययांचा प्रकार ओळखा. अ आहे सतीश वारंवार आजारी पडतो. कोणता अव्यय आहे? क्रियाविशेषण अव्यय. रस्त्यावर वाहनांची दुतर्फा गर्दी होती, तर रस्त्यावर हे आहे शब्दयोगी अव्यय. आई सकाळी लवकर उठली कारण तिला आज गावी जायचे होते. कारण हे आहे उभयान्वयी अव्यय. शाब्बास, तू खूप छान खेळलास. शाब्बास केवल प्रयोगी अव्यय आहे. लिहिते होऊया. मी फुलपाखरू झालो किंवा झाले तर या विषयांवर निबंध लेखन करा. तर हा दिलेला आहे निबंध, लिहून घ्या. शब्दकोडे सोडवूया. खालील शब्दकोड्यांमध्ये नामे, सर्वनामे, विशेषणे व क्रियापदे लपली आहेत, ती शोधा व दिलेल्या तक्त्यात भरा. हे शब्दकोडे दिलेला आहे आणि तक्ता पुढे दिलेला आहे. नामे आहेत रमेश, नयन, साक्षी, नीरजा, रश्मी, तुषार, तवा, नाला, मजा. सर्वनामे आहेत त्याला, आम्ही, तुम्ही, तुला, मला. विशेषणे आहेत सुंदर, कल्पक, टवटवीत, हुशार, ताजा. क्रियापदे आहेत राहणे, करणे, जाणे.
आपण समजून घेऊया. खालील वाक्य वाचा व अभ्यासा. चंद्राचा उदय झाला, चंद्रोदय झाला. दिवसामागून दिवस चालले तशी त्यांची प्रतिष्ठा वाढत गेली. दिवसेंदिवस त्यांची प्रतिष्ठा वाढत गेली. दोन्ही दोन्ही गटांतील वाक्यांचा अर्थ एकच आहे का? तर उत्तर आहे होय. दोन गटांतील शब्द सारखे आहेत का? नाही. अ गटातील व ब गटातील अधोरेखित शब्दांमधील फरक लिहा. अधोरेखित शब्द फरक काय आहे बघा. अ गटातील शब्द साधे तर ब गटातील शब्द सामासिक शब्द आहेत. सूचना फलक. दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे विज्ञान दिनानिमित्त दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारीला विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे.
कुरणपूर.
तरीही ते पाहण्यासाठी पालकांना आम्ही विनम्र आवाहन करत आहोत. प्रदर्शन सर्वांसाठी दुपारी दहा ते पाच वाजेपर्यंत खुले राहील.
Thanks for watching video. इयत्ता आठवीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.